बोल मग, काय बोला तुला शेवटचं?
काहीच नाही बोलायचं आता. तसं पण काय राहिलंय आता बोलायला?
हा, ते पण आहेच. सगळं तर संपलंय आता. वाटलं होतं कुठंतरी थांबले, पण नाही थांबलं.
जाऊ दे आता, झालं ते झालं. कशाला उगाच आता तेच त्याच गोष्टी बनवून उगाच मन दुखायचं.
हा, तुझी पण तीच अपेक्षा होती शेवटपर्यंत. मी तर खूप प्रयत्न केला, पण नाही नाही यश भेटलं मला त्यामध्ये.
मी तरी कवर तेच तेच सहन करू. त्यामुळे बरं झालं, जे झालं ते चांगलंच झालं. आणि तसे पण आता 2 दिवसात आपला डिवोर्सच होऊन जाईल.
झालंय आता तुझ्या मनासारखं राहू शकते तू तुझ्या मनाने आता.
ठीक आहे, मी राहील माझ्या मनासारखं, पण तुम्ही पण तुमच्या मनासारखं राहता, जसं तुम्हाला पहिले पाहिजे होते तसं.
हा, आता तुला काय कोणी तुझ्यावर लक्ष ठेवायला नसणार आहे. जगू शकतो तुझ्या मनाने तू आता.
मी तर जगणच माझ्या मनाने, आणि मला पण तेवढंच पाहिजे होतं. कवर मी एवढं असं पिंजऱ्यात राहू इथं, कवर गुदमरून जगू इथं. त्यापेक्षा मला माझा माझा मोकळा श्वास भेटतोय, ते माझ्यासाठी खरंच चांगले. आणि मला पण वाटते मी जो निर्णय घेतला ना तो खरंच चांगला घेतलाय.
ठीक आहे, तुला योग्य वाटत असेल तर काय अडचण नाही माझी. तुला काय लागत असेल ते हे सगळं तुझंच आहे, तू घेऊन जाऊ शकतेस.
काही नको मला, जेवढं दिले तेवढं बस झालं आता. अजून कशाची मी अपेक्षा पण करत नाही.
मला असं वाटत होतं कधीतरी थोडेफार प्रयत्न करशील हे नातं टिकवण्यासाठी, पण नाही केलास तू.
मी तर गंज पहिला प्रयत्न केला, तेव्हा जर तुमची थोडी जरी साथ भेटली असती ना मला, तर सगळं ठीक होत असतं. आज तो दिवस पण बघायला भेटला नसता आपल्याला. पण तुम्ही माझी कधी साथच दिली नाही, आणि बरं झालं नाही दिली.
ठीक आहे, चालेल. मिळेल तुला 2 दिवसात, मी सहाय्य करून दिलेल्या आहेत सगळ्या. काय असेल ते कायदेपर्यंत होऊन जाईल.
आणि मी पण आता परत येणार नाही इकडं, तिकडंच बरी आहे मी आता.
ठीक आहे, चालेल.
आता तुम्ही तुमची काळजी घ्या, तुम्हाला हवं तसंच जगा.
येते मग मी काय.
ठीक.
काही वाटलं तर सांगा मग.
हो, चालेल.
आणि हा अजून एक, एवढं जे तुम्ही जे आत्ता प्रेमाने बोलता ना एवढं, तेवढं जर आधीच जर बोलले असते ना तर आपला हा टोकाचा निर्णय कधीच नसता. पण जाऊ दे आता, झालं ते झालं, चांगलंच झालं, जसं तुमच्या मनासारखं. बोला मग शेवटचं काही बोलायचं असेल तर. आता पुन्हा नाही येणार मी तुम्हाला त्रास द्यायला.
मला असं वाटतं तू माझ्याबरोबर राहावा. चुकलं माझ्याकडून, सॉरी. काही गोष्टी होऊन गेल्या माझ्याकडून.
अहो पण या गोष्टीचा तुम्ही आधीच विचार करायला पाहिजे होता ना.
ठीक आहे, काही गोष्टी चुकल्या, वेळ गेली, पण आता तरी माफ कर मला, सॉरी.
पहिलेच एवढं बोलले असते तर.
ठीक आहे, काही गोष्टीला वेळ लागतो, लेट का होईना पण समजल्यात.
बरं ठीक आहे. खरं तर मला पण माझीच चूक होती खरं, मी तुम्हाला नाही समजून घेतलं.
ठीक आहे, जाऊन दे, काही गोष्टी काळानुसार बदलत जातात.
तर दादा मला पण माफ करा.
चाल.
आणि हे बघा, तुम्ही आता जसं वागले ना माझ्यासोबत प्रेमाने, तसंच वागावं लागेल तुम्हाला, तरच आपला संसार चालेल ना हो.
हो. ठीक.
खुश आता मग राहायचं आपण सोबत.
हो, माझी नाही अडचण काही.
पण तुम्ही पण व्यवस्थित राहायचं, मी पण व्यवस्थित राहीन. मला माहिती माझ्याकडून खरंच लई चुका झाल्या, मी तुम्हाला समजून घेतलं नाही, तुमच्यावर प्रेम केलं नाही, तुम्ही मला खूप सांगण्याचा प्रयत्न केला पण मी तुम्हाला कधी साथच दिली नाही. पण आता सगळ्या गोष्टी मला खरंच कळाल्या आणि मी आता इथून पुढे खरंच मी तुम्हाला समजून घेईन.
ठीक, जायचं सांगूया घरच्यांना निर्णय काय असेल तो.
बरं ठीक आहे, चला.
चल.